नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रणय खंदार तुमचे स्वागत करतो Dnyanoday या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर काही दिवसांपूर्वी आपण दिनदर्शिका या टॉपिकला सुरुवात केली होती. त्याचा भाग पहिला आणि भाग दुसरा मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. अपेक्षा करतो की तुम्ही तो पाहिलेलाच असेल. त्यामध्ये आपण कोणती तारीख दिलेली असेल तर वार कसा काढला जातो आणि लीप वर्ष काय असते, वर्षाची आवृत्ती किती वर्षांनी रिपीट होत असते हे बघितले होते. तर आज त्याच टॉपिकवर आधारित आपण आयोगाने जे प्रश्न विचारले होते त्याचा इथे अभ्यास करणार आहोत. तर त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आणखी असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. प्रश्न पहिला, चौदा डिसेंबर दोन हजार चोवीसला शनिवार होता, तर त्यापुढील वर्षी म्हणजे चार जानेवारी दोन हजार पंचवीसला कोणता वार येईल? तर आपण भाग पहिल्यात शिक शिकलोच होतो की जर आपल्याला तारीख दिलेली असेल तर त्यावरून वार कसा काढायचा. तर आपण घेत होतो दिनांक अधिक महिन्याचा कोड मग घेतलो घेत होतो वर्षातील शेवटचे दोन अंक, वर्षातील शेवटचे अंक, मग घेत होतो या वर्षातील शेवटल्या अंकाला चारने भागून आणि सर्वात शेवटी घेत होतो वर्षाचा कोड. तर जसं मी सांग तर दिनांक दिलेला आहे चौदा, महिन्याचा कोड, महिन्याचे कोड मी पाठ करून घेतले होते झिरो तीनशे छत्तीस चौदा बासष्ट पन्नास पस्तीस. तर शेवटी पस्तीस तीन पाच पाच, शेवटचा महिना डिसेंबर, तर पाच पाच म्हणजे डिसेंबर. वर्षाचे शेवटचे दोन अंक चोवीस, त्याला चारने भागून सहा आणि वर्षाचा कोड दोन हजार आहे म्हणून सहा. आता या सर्वांची बेरीज होईल. चौदा आणि पाच एकोणवीस, एकोणवीस आणि चोवीस त्रेचाळीस, त्रेचाळीस आणि सहा एकोणपन्नास, एकोणपन्नास आणि सहा पंचावन्न. तर पंचावन्नला सातने भागू, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन, आठचा भाग जास्त जातो, तर साती साती एकोणपन्नास, साती साती एकोणपन्नास म्हणजे बाकी सहा राहतील आणि सहा हा शनिवारचा कोड आहे. तर बघू त्याने काय दिलं, त्याने पण शनिवारच दिलेला आहे. आता इकडे चार जानेवारी दोन हजार पंचवीसला कोणता वार असेल, तर लिहून घेऊ. सर्वप्रथम दिनांक चार, महिन्याचा कोड जानेवारी म्हणजे शून्य, वर्षातील शेवटचे दोन अंक पंचवीस, याला चारने भाग द्या, सहा चोवीस, चोवीस पर्यंत भाग जातो, त्याच्यावर उर पॉईंट येतात, पण आपल्याला पॉईंटशी काही घेणं देणं नाही, म्हणून सहा. आणि शतकाचा कोड, शतकाचा शतक दोन हजार दिलेला आहे म्हणून सहा, भागाकारात सात, चार आणि पंचवीस एकोणतीस, एकोणतीस आणि सहा पस्तीस, पस्तीस आणि सहा एकेचाळीस, तर एकेचाळीस भागेला सात, सात सकम बेचाळीस, सहाचा भाग जास्त जाईल, साता पाचा पस्तीस, पाच वजा पस्तीस, उरले सहा आणि सहा हा कोड शनिवारचा आहे, म्हणजे चार जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी शनिवार असेल. ही झाली पहिली पद्धत. यापेक्षा आणखी एक दुसरी सोपी पद्धत आहे, मी ती पण सांगतो. गणित पण आता दुसऱ्या पद्धतीने. चौदा डिसेंबर दोन हजार शनिवार दोन हजार चोवीसला शनिवार होता, तर चार जानेवारी दोन हजार पंचवीसला कोणता वार असेल? तर यामध्ये आपण डिसेंबरचे सर्वात आधी दिवस मोजू. चौदा डिसेंबर, डिसेंबरमध्ये असतात एकतीस दिवस, एकतीस दिवस आणि चौदा पर्यंतचे दिवस काउंट झाले म्हणजे एकतीस, त्यातून चौदा दिवस काउंट केले आपण, उरले सतरा दिवस, म्हणजे डिसेंबरचे सतरा दिवस, डिसेंबरचे सतरा दिवस. आणि जानेवारी, जानेवारीचे फक्त चारच दिवस, कारण चारच दिवसापर्यंत मोजायचे आहे, तर जानेवारीचे झाले चार दिवस. तर सतरा आणि चार एकवीस, तर एकवीसला सातने भाग द्या. सात भागेला एकवीस, सात तिरी एकवीस, पूर्ण भाग जातो, बाकी उरतात शून्य. तर शनिवारपासून शून्य दिवस पुढे जा. शनिवारपासून शून्य दिवस पुढे म्हणजे पुन्हा शनिवारच येणार. तर चार जानेवारी दोन हजार पंचवीसला शनिवार असेल. आणि हेच तुम्ही जर थोडा कॉमन सेन्स वापरला तर लगेचच करू शकता. जसं मी सांगलं होतं चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस ते चार जानेवारी दोन हजार पंचवीस यांच्या मधोमध सतरा आणि चार एकवीस दिवस आहे. जर त्यात एकवीस दिवस आहे तर ही स्टेप न करता आपल्याला माहीत आहे की प्रत्येक वार दर सात दिवसानंतर रिपीट होत असतो, दर सात दिवसानंतर रिपीट होत असतो. म्हणजे जी संख्या सातच्या पटीत असेल त्या दिवशी तोच वार येणार आहे. तर एकवीस, एकवीसला सातने भाग जातो, तर शनिवारपासून सात दिवस रिपीट म्हणजे तोच वार येईल. मग सातच्या पटीत कोणतीही संख्या असो. पंधरा जुलै दोन हजार या दिवशी बुधवार होता, तर पंधरा जुलै दोन हजार एक या दिवशी कोणता वार असेल? आपल्याला कॉमन सेन्स ने हे माहीत आहे की जर समजा आजची तारीख घेऊ चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस, चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला जर मंगळवार आहे तर पुढच्या वर्षी म्हणजे चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी एक दिवस पुढे जाईल. म्हणजे जर आजचा मंगळवार आहे तर पुढच्या वर्षी याच दिवशी बुधवार असेल. पण अशा प्रश्नात वर्षावर लक्ष द्या. दोन हजार दोन हजारला चार चार चारने भाग जातो म्हणजे हे लीप वर्ष आहे. तर लीप वर्षात आपण एक दिवस वाढवत नसतं तर दोन दिवस वाढवत असतो. पण इथे महिना दिलेला आहे जुलै आणि आपल्याला माहीत आहे की लीप वर्षाचा फरक फक्त एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत पडत असतो.
तर जुलै हा एकोणतीस फरवरीच्या पुढचा महिना आहे, म्हणजे लीप वर्षाचा फरक फक्त एकोणतीस फरवरीच्या मागे पडत असतो, म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात. पण जुलै हा एकोणतीस फेब्रुवारी नंतरचा महिना आहे. तर या प्रकारात दोन दिवस दोन दिवस वाढणार नाही तर एकच दिवस वाढेल. म्हणजे आपण कॉमन सेन्सने सांगू शकतो, जर दोन हजार या वर्षी पंधरा जुलैला बुधवार होता तर दोन हजार एक ह्या वर्षी पंधरा जुलैला गुरुवार असेल. हे झालं कॉमन सेन्स. पण जर तुम्हाला काढायचंच असेल तर पंधरा जुलै दोन हजार ते पंधरा जुलै दोन हजार एक यामध्ये जरी हे लीप वर्ष असलं तरी तीनशे सहासष्ट नाही तर तीनशे पासष्ट दिवस असेल, कारण हा एकोणतीस फेब्रुवारी नंतरचा दिवस दिलेला आहे म्हणून तीनशे पासष्ट दिवसाचा असतो. पण तीनशे पासष्ट दिवस तेव्हा आले असते जर या पंधराच्या ठिकाणी सोळा दिलेलं असतं, कारण पंधरा जुलै ते पंधरा जुलै एक वर्ष होणार नाही, पंधरा जुलै ते सोळा जुलै हे एक वर्ष होणार. म्हणजे या दोन तारखांच्या मधात तीनशे चौसष्ट दिवसाचा गॅप आहे. तर आपण लिहून घेऊ सात भागीला, आता भागाकार करू. सातने छत्तीसला भाग द्या, सात चौ अठ्ठावीस, अठ्ठावीस पर्यंत भाग गेला चार, हे चार जसेच तसे, छत्तीसतून अठ्ठावीस गेले चौसष्ट. आता या चौसष्टला सातने भाग द्या, सात नऊ त्रेसष्ट, बाकी उरली एक. दिनदर्शिका या टॉपिकमध्ये आपल्याला भागाकाराशी घेणदेण नसून फक्त बाकीशी घेणदेण असते. ही उरली बाकी. तर एक दिवस पुढे जायचं म्हणजे बुधवारपासून एक दिवस पुढे गुरुवार. जर तुम्हाला प्रॅक्टिस करायची असेल तर असंच करा, आणि जर वेळ वाय वाचवायचा असेल तर थोडा दिमाग चालवून आपण डायरेक्टली सांगू शकतो की पुढच्या वर्षी येणारा वार हा एक दिवसाने पुढे असतो, म्हणजेच बुधवारच्या पुढचा दिवस गुरुवार असेल. प्रश्न तिसरा, बारा जानेवारी दोन हजार दोन या दिवशी बुधवार होता तर बारा डिसेंबर दोन हजार दोन या दिवशी कोणता वार असेल? तर बारा जानेवारी दोन हजार दोन आणि बारा डिसेंबर दोन हजार दोन यांच्या मधोमध किती दिवस आहे हे आपल्याला सर्वप्रथम काढावं लागेल. तर आपण दिवस काढून घेऊ. सर्वप्रथम जानेवारीचा. आपल्याला माहित आहे जानेवारीमध्ये एकतीस दिवस असतात.
तर एकतीस मधून बारा गेले, राहिले एकोणवीस दिवस. तर जानेवारीचे एकोणवीस दिवस. आता फेब्रुवारीचे, फेब्रुवारी हे लीप वर्ष नाही म्हणून फेब्रुवारीत सामान्य वर्षात अठ्ठावीस दिवस असते म्हणून अठ्ठावीस दिवस. जर हे लीप वर्ष असतं तर आपल्याला एकोणतीस लिहावे लागले असते. अठ्ठावीस, मार्चचे एकतीस, एप्रिलचे तीस, मेचे एकतीस, जूनचे तीस, जुलैचे एकतीस, ऑगस्टचे एकतीस, सप्टेंबरचे तीस, ऑक्टोबरचे एकतीस, नोव्हेंबरचे तीस आणि डिसेंबर. डिसेंबरचे एकतीस नाही येणार, तर डिसेंबरचे फक्त बाराच दिवस आहे, बारा. आता या सर्वांची बेरीज करून घेऊ. एकोणवीस आणि अठ्ठावीस सत्तेचाळीस, सत्तेचाळीस आणि एकतीस अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर आणि तीस एकशे आठ, एकशे आठ आणि एकतीस एकशे एकोणचाळीस, एकशे एकोणचाळीस आणि तीस एकशे एकोणसत्तर, एकशे एकोणसत्तर आणि एकतीस दोनशे, दोनशे आणि दोनशे आणि एकतीस दोनशे एकतीस, दोनशे एकतीस आणि तीस दोनशे एकसष्ट, दोनशे एकसष्ट आणि एकतीस दोनशे ब्याण्णव, दोनशे ब्याण्णव आणि तीस तीनशे बावीस, तीनशे बावीस आणि बारा तीनशे चौतीस. सर्वांची बेरीज झाली तीनशे चौतीस. तर या तीनशे चौतीसला आता सातने भागाकार करू. या तेहतीसला भाग दिला तर सात चौ अठ्ठावीस, हे चार जशास तसे, तेहतीस मधून अठ्ठावीस गेले उरले पाच. सातने चौपन्नला भाग दिला तर साती साती एकोणपन्नास, एकोणपन्नास उरले पाच, पाच बाकी उरली म्हणजे या बुधवारपासून पाच दिवस समोर सरका, या बुधवारपासून पाच दिवस समोर सरका किंवा दोन दिवस मागे या, एकच वार येणार. बुधवारपासून पाच दिवस समोर गेलो तर बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, किंवा या बुधवारपासून जर दोन दिवस मागे गेलो तरी मंगळवार आणि सोमवार. तर बारा डिसेंबर दोन हजार दोन या दिवशी बारा डिसेंबर दोन हजार दोन या दिवशी सोमवार असेल. जर आपण थोडासा कॉमन सेन्स वापरला तर हे एवढं करण्याची आपल्याला गरज पडत नाही. आपल्याला माहीत आहे दोन हजार दोन हे एक साधारण वर्ष आहे आणि साधारण वर्षात नेहमी तीनशे पासष्ट दिवस असतात. मी इथे लिहून घेतो, तीनशे पासष्ट दिवस असतात आणि हे जानेवारीचे जानेवारीत एकूण एकतीस दिवस असतात आणि बारा जानेवारी बारा दिवस गेले तर उरले एकोणवीस दिवस. हे एकोणवीस दिवस आणि डिसेंबरचे बारा दिवस, एकोणवीस आणि बारा एकतीस. तर या तीनशे पासष्ट मधून एकतीस वजा करा तर पाचातून एक गेले चार, सहातून गेले तीन गेले तीन, तीन, उत्तर आलं तीनशे चौतीस. आता या तीनशे चौतीसला सातने भाग द्या. तीनशे चौतीसला सातने भाग दिला, बाकी आले पाच. पाच म्हणजे पाच दिवस समोर किंवा दोन दिवस मागे, उत्तर येईल सोमवार. हे एवढं करत बसण्याची आणि एवढं कॅल्क्युलेशन करण्याची गरज नाही जर तुम्ही कॉमन सेन्स वापरला. फक्त एवढूशा जागेत तुम्ही गणित सोडू शकता. प्रश्न चौथा, शुक्रवार दिनांक चोवीस जून एकोणीसशे चौऱ्याण्णव या दिवशी अजयचा जन्म झाला, तर त्याचा तिसरा वाढदिवस कोणत्या वारी होता किंवा येईल? तर म्हणजे आपल्याला सांगितले आहे की चोवीस जून एकोणीसशे चौऱ्याण्णव या दिवशी शुक्रवार होता, तर त्याचा तिसरा वाढदिवस म्हणजे डायरेक्टली त्याला सांगायचे आहे की चोवीस जून एकोणीसशे चौऱ्याण्णवला जर शुक्रवार होता तर चोवीस जून एकोणीसशे सत्त्याण्णवला कोणता वार? मी लिहून घेतो, चोवीस जून एकोणीसशे चौऱ्याण्णवला शुक्रवार. तिसरा वाढदिवस म्हणजे तीन वर्षानंतर तारीख तीच येईल. चोवीस जून एकोणवीसशे सत्त्याण्णवला कोणता वार असेल? तर आता यात याआधी आपण एकाच वर्षातील दोन दिवस दोन दिनांक बघितले होते. आता इथे वर्ष वेगळं दिलेलं आहे, तर करायचे काय, आपल्याला माहित आहे की चोवीस जून दरवर्षी म्हणजे कोणताही दिवस दरवर्षी एका वाराने वाढत असतो, म्हणजे एक समोरचा वार वाढतो आणि जर लीप वर्ष आलं तर दोन दिवसाने वाढतो. तर आपण यामधले वर्ष लिहून घेऊ. पहिलं एकोणीसशे चौऱ्याण्णव, एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे शहाण्णव आणि एकोणीसशे सत्त्याण्णव. किंवा तुम्ही डायरेक्टली लिहू शकता की चौऱ्याण्णव आणि सत्त्याण्णव यामध्ये तीन वर्ष तीन वर्षाचा गॅप आहे. तर लिहून घेऊ. एकोणीसशे चौऱ्याण्णवला शुक्रवार होता, तर एकोणीसशे पंच्याण्णवला शनिवार होता, तर एकोणीसशे शहाण्णवला हे एकोणीसशे पंच्याण्णव आणि एकोणीसशे शहाण्णव या चोवीस जून एकोणीसशे पंच्याण्णव आणि शहाण्णव यांच्या मधोमध एक दिवस एक्स्ट्रा येत असतो, कारण एकोणीसशे शहाण्णव हे लीप वर्ष आहे. एकोणीसशे शहाण्णवमध्ये फेब्रुवारी महिन्यात अठ्ठावीस दिवस नसून एकोणतीस दिवस होते, म्हणजे एक दिवस एक्स्ट्रा होता. तर आपल्याला पण एक दिवस एक्स्ट्रा वाढवावा लागेल. म्हणजे श एकोणीसशे पंच्याण्णवला जर शनिवार होता तर एकोणीसशे शहाण्णवला त्या दिवशी रविवार नव्हता, तर एक आणखी एक्स्ट्रा दिवस म्हणजे सोमवार होता. आणि एकोणीसशे सत्त्याण्णवला मग सोमवारपासून एक दिवस पुढे मंगळवार असेल. म्हणजे आपण म्हणू शकतो की त्याचा तिसरा वाढदिवस तिसरा वाढदिवस जो चोवीस जून एकोणीसशे सत्त्याण्णवला येईल त्या दिवशी मंगळवार होता. आता हे तुम्ही डायरेक्ट सुद्धा काढू शकता. एकोणीसशे चौऱ्याण्णव आणि एकोणीसशे सत्त्याण्णव यामध्ये चौऱ्याण्णव आणि सत्त्याण्णव यामध्ये तीन वर्षाचा गॅप आहे. हा तीन वर्षाचा गॅप प्लस त्याच्यात हे एक लीप वर्ष आलं एकोणीसशे शहाण्णव, म्हणून एक ॲड, म्हणजे तीन आणि एक चार, तर तुम्हाला शुक्रवारपासून चार दिवस पुढे जावं लागेल, म्हणजे शनिवार, रविवार, सोमवार आणि मंगळवार. शुक्रवारपासून चार दिवस पुढे म्हणजे शुक्रवारपासून चार दिवस पुढे, शुक्रवार पहिला दिवस येईल, शनिवार, दुसरा रविवार, तिसरा सोमवार आणि चौथा मंगळवार. म्हणजे जर आपण ही पद्धत वापरली की या दोन वर्षांमध्ये तीन वर्षाचा गॅप आहे आणि लीप वर्षाचा एक दिवस म्हणजे तीन आणि एक चार, तर शुक्रवारपासून चार दिवस पुढे मंगळवार, तर फक्त एवढ्या ह्याच्यात आपलं उत्तर निघू शकते. प्रश्न सहावा, आज गुरुवार आहे. गेल्या आठवड्यात सोमवारी तीन फेब्रुवारी ही तारीख होती, तर पुढील आठवड्यात शनिवारी कोणती तारीख येईल? तर दिल्याप्रमाणे हा आजचा गुरुवार, आजची तारीख माहीत नाही, पण गेल्या आठवड्यात सोमवारी म्हणजे गुरुवारच्या आधीचा गुरुवार आणि त्याच आठवड्यात सोमवारी तीन तारीख होती, म्हणजे आता मी लिहून घेतो गुरुवारच्या आधी बुधवार, इकडे शुक्र, शनी आणि रवी. गेल्या आठवड्यात सोमवारी म्हणजे गेल्या आठवड्यात सोमवारी जर तीन तारीख होती आणि आपल्याला माहीत आहे की दर सात दिवसानंतर आठवड्यात तोच वार येत असतो, म्हणजे गेल्या सोमवारी जर तीन तारीख होती तर तीन आणि सात दिवसानंतर पुन्हा सोमवारच येईल, तर तीन आणि सात दहा, म्हणजे या सोमवारी दहा फेब्रुवारी होती. दहा फेब्रुवारी. जर या सोमवारी दहा फेब्रुवारी होती तर या गुरुवारी कोणता वार असेल? इथे दहा, इथे अकरा, इथे बारा, तर हा गुरुवार म्हणजे गुरुवार म्हणजे गुरुवारची तेरा तारीख असेल, म्हणजे गुरुवारची तेरा तारीख असेल. तर आता विचारलं काय की पुढील आठवड्यात शनिवारी, तर इथे गुरुवारी तेरा तारीख होती तर शुक्रवारची चौदा असेल, शनिवारची पंधरा, रविवारची सोळा.
तर शनिवार, पुढील शनिवारी म्हणजे पंधरा तारखेनंतर सात दिवसांनी, तर पंधरा अधिक सात, पंधरा अधिक सात बरोबर बावीस, म्हणजे पुढील शनिवारी बावीस फेब्रुवारी असेल. अ, अपेक्षा करतो की हा प्रश्न तुम्हाला समजला असणार. तर विद्यार्थी मित्रांनो, आज <clears throat> इथेच या टॉपिकला पूर्णविराम देऊ आणि पुढील व्हिडिओत आपण नव्या टॉपिकचा अभ्यास करू. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, अ, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.